आदिवासी मुलींच्या विक्रीबाबत झी 24 तासनं उघडकीस आणलेल्या ऑपरेशन सैतानची भाजपा आमदार राजू तोडसाम यांनी कौतुक केलेलं आहे. आदिवासी विकास विभागानं या प्रकरणामध्ये गांभीर्यानं लक्ष घालून योग्य ती कारवाई करणं गरजेचं असल्याचंही आमदार राजू तोडसाम यांनी म्हटलंय.
जसं की ठाणे, पालघर, मोखाडा, धुळे, नाशिक या भागातल्या अति गरीब असलेल्या आदिवासी माझ्या भगिनींवर यांना विक्री करून त्यांना वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या मार्गाने त्यांना लावणं अशा प्रकारचा प्रकार झी 24 तासने उघडकीस आणला. मी झी 24 तासचं खूप खूप अभिनंदन करतोय. एवढंच नव्हे तर ज्या ज्या लोकांनी या रॅकेटमध्ये सहभाग घेतलेला असेल, ज्या लोकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सहभाग होऊन ज्या आदिवासी मुलींची विक्री करत आहे, ज्या आदिवासी मुलींना कुठे कामाच्या निमित्ताने नेत असेल, कोणी लग्नाचा आमिष लावून नेत असेल, कोणी वेगवेगळ्या मार्गाने नेत असेल आणि त्या गरीब असल्यामुळे त्यांच्या गरिबीचा थट्टा करण्यासाठी, त्यांच्या गरिबीचा फायदा घेऊन, गैरफायदा घेऊन ज्या मुलींवर अशा प्रकारचा अत्याचार करत आहे, या अत्याचार करणाऱ्या रॅकेट जी कुठली टीम असेल, जे काही लोक असतील त्या सर्व लोकांवर कारवाई झाली पाहिजे. नुकतंच आमचं अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये उद्याला नक्कीच हा प्रश्न मी उपस्थित करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो कोणी हा प्रकार करत असेल, हा निंदनीय प्रकार करत असेल, या प्रकाराला आळा घालण्यासाठी आणि माझ्या आदिवासी माता भगिनींच्या संरक्षणासाठी, त्यांच्या भविष्याचं संरक्षण करण्यासाठी नक्कीच हा प्रश्न उपस्थित करणे अनिवार्य आहे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटते.